युती करायला तयार आहोत. खरं तर गेली काही दिवस, महिने मनसे आणि शिवसेना म्हणजे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येईल अशा पद्धतीची चर्चा सुरू आहे आणि काल आदित्यचं हे बोलणं रेडी असतो, कसं बघता तुम्ही या सगळ्याकडे?
नाही, मला मी जे विधान ऐकलं की आमचा हिरवा कंदील आहे वगैरे, पण ते मीडियाच्या प्लॅटफॉर्म उभं राहिले, आमचं इंजन शिवाजी पार्क शिवतीर्थाला आहे, त्यांच्या हिरवा कंदीलवर आमचं इंजन थोडंच बाहेर पडेल.
तेच
मी मागे म्हटलं, आजही म्हणतो की युती करायची का न करायची हा सर्वस्व निर्णय राज ठाकरेवर आहे. पण किमान समोरच्याकडून योग्य तो प्रस्ताव योग्य त्या व्यक्ती हाती आला तर त्याच्यावर विचार होईल ना. मीडियातून तुम्ही प्रस्ताव म्हणजे मला कधी कधी उद्धव साहेबाचं किंवा आदित्यंचं नवल वाटतं, पंचवीस वर्ष भाजपसोबत राहिले पण ते हे शिकले नाहीत की युती करण्यासाठी किती चकरा मारावं लागतात. तेवढं तरी भाजपकडून शिकायचं, बाकी नका शिकू त्यांचं काय आहे ते. असं मीडियात बोलून कुठे युती होत असते का? त्याचा योग्य प्रस्ताव असला पाहिजे, त्याची काही बोलणी असली पाहिजे आणि एक अशा माणसाकडून बोलणी झाली पाहिजे की त्याला लोकांनी ते वाटलं पाहिजे का खरा आहे हा माणूस योग्य, त्याची क्षमता आहे आणि योग्य तो प्रपोजल आलं पाहिजे ना. प्रस्तावच जर तुमचा येत नाही, नुसतं युती युती, हे तर राजसाहेबांनी मागच सांगितलं की महाराष्ट्रासाठी माझा वैयक्तिक राग, लोभ, अहंकार काहीच नाही.
याच्या आधी पण Uddhav Thackeray जाहीर भाषणात म्हणाले, टाळीला आम्ही टाळी देऊ, फक्त आणि फक्त जाहीर कार्यक्रमातनं आणि माध्यमांच्या स्वरूपातनं बस.
नाही, मग तेच तर
इच्छा आहे का यांची? खरंच इच्छा आहे?
इच्छा असली ती एवढं थांबण्याची गरज नाही ना.
कुठेतरी त्यांना भीती वाटते का मग मनसे आणि भाजप एकत्र आलं तर आपल्याला फटका बसेल म्हणून उगाच खेळवत ठेवायचं?
हे पहा, हा खेळवण्याचा प्रयोग दोन हजार चौदाच्या विधानसभेला त्यावेळेसच्या शिवसेनेनं मनसेबरोबर केला. काय फायदा झाला, आमचा तोटा झाला किंवा फायदा झाला, विषय वेगळा आहे. राजकारणात विश्वासार्हता सुद्धा एक गोष्ट आहे. आता हे sharad pawar जवळ गेले असल्यामुळं राजकीय विश्वासार्हता कदाचित त्यांना हे वाटत नसेल, पण राजकारणात विश्वासार्हता लागते ना, सगळंच फसवा फसवीवर होत नाही ना.
मग ही विश्वासार्हता उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडे नाही?
असं मी म्हणत नाही, पण ते दोन हजार एकोणीसला काय दिसलं? म्हणून माझं म्हणणं आहे की उद्धव साहेबांनी किंवा असो आदित्यनी असो, योग्य तो प्रस्ताव योग्य त्या व्यक्तीच्या हाती पाठवला पाहिजे, तर राजसाहेब विचार करतील त्याच्यावर.
संजय शिरसाट पण आज या प्रश्नावर असंच बोलले की हे उद्धव ठाकरेंचं बोलणं म्हणजे उगाच काहीतरी खेळवत ठेवायचं किंवा विषय आहे तो पेटता ठेवायचा यासाठीच बोलणं आहे म्हणे.
आम्ही काही उद्धव ठाकरेच्या भरोश्यावर लग्न काढलं नाही, आमची आमची तयारी चालू आहे, आम्ही आमची तयारी करतोय.
खरंय.
पण जर योग्य प्रस्ताव आला तर विचारही होऊ शकतो.
Raj Thackeray विचार करू शकतात, तुम्ही कुठं नाही म्हणलं तुम्हाला. योग्य प्रस्ताव आला पाहिजे, योग्य व्यक्तीच्या हातून आला पाहिजे. मीडियातून असे प्रस्ताव कसे येत असतात मला सांगा.
Zee चोवीस तास.